म्हणजे शिवजयंती. आमच्या सोसायटीतल्या ना लहान लहान पोरांनी ना पुऱ्या भिंती. नमस्कार मित्रांनो, मी तुमचा लाडका Harshad Gadekar.
Here we go.
तर आज आहे 19 फेब्रुवारी, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांची बर्थ ॲनिव्हर्सरी म्हणजे शिवजयंती. त्यासाठीच मी आज रेडी झालेलो आहे. बघू शकता, मी मस्त व्हाईट शर्ट घातलेला आहे आणि खाली ना प्लेन पॅन्ट घातलेली आहे. एकदम भारी लुक येतोय आजचा. आता जाऊ आपण खाली. आता दादाही रेडी होऊन आलेला आहे. दादानी पण व्हाईट शर्ट घातलेला आहे आणि खाली आर्मनी घातलेला आहे. तू पण लय भारी दिसतोय. आणि मी कस दिसतोय?
मी रोजच भारी दिसतो. तू माझ्यापेक्षा थोडा कमी भारी दिसतोय,
पण भारी तर दिसतोय ना.
चांगला दिसतोय.
आता आरोही दिदी पण रेडी होऊन आलेली. आरोही दिदीचाच गेटअप दाखव. आरोही दिदी गेटअप.
माझा गेटअप.
आरोही दिदी पण छान दिसते.
Thank you.
तर या ठिकाणी ना आपण छत्रपती शिवाजी महाराजांची एकदम सुंदर मूर्ती ठेवलेली आहे. तर चला आपण आता हार घालू. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय.
हा फोटो तो इतका सुंदर आहे माहिती का, मला खूप जास्त आवडतो. एकदम म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांना एकदम तेजस्वी दिसतं या फोटोमध्ये. आरोही या ठिकाणी ना आता आरतीचं ताट रेडी करते. आरोही, तोपर्यंत मी प्रसाद ते घेऊन येतो.
ठीक आहे, चालेल.
Bye bye.
Bye.
Harshad आणि मी ना आता प्रसाद पण घेऊन आलेलो आहे. तर आता आहे ना आपल्या घरी आपल्या सोसायटीतली बच्चे कंपनी पण आलेली आहे. आणि आमच्या आरूच्या खिशात काय माहिती का, दाखव काय बाळा हे. लिप केअर कुठं लावायचंय? लिप केअर डोळ्याला का लिप्सला लावायचं?
नाही इथं.
हे बा, पॉकेटमध्ये लिप केअर घेऊन फिरते.
त्याचं नाव म्हणून लिप केअर कोण का त्याला लिप केअर होटाला लावत्या.
अच्छा हा. तर आता अमोल भाऊ पण आले, सगळे बच्चे कंपनी पण आलेली. तर चला आपण आता छत्रपती शिवाजी महाराजांची आरती करून घेऊ.
आता आम्ही ना छत्रपती शिवाजी महाराजांची ना आरती करून घेतोय. आणि आरोही दिदीने रांगोळी पण काढली, बघा किती छान काढली. आता आरती करून घेऊ.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
तर आता आरती झालेली आहे. आता मी ना सगळ्यांना आहे ना प्रसाद वाटतो.
तर आता हर्षद आहे ना सगळ्यांना आहे ना प्रसाद देतोय. छान आहे का रे प्रसाद? अरे आमच्या बच्चे कंपनीला अजून पाहिजे होते. हा खाऊ खाऊ, आ करो आ करो.
त्याच्यात हात नको टाकू. त्याच्यात हात नको. आणि आमची स्कूबी बघ आणि कशी झोपली घ्यायला तिथं डब्यावर. स्कूबी कोण झोपली वय बाहेर? चल आतमध्ये मस्त झोपून राहील त्या डब्यावर. आता मी बसतोय जेवायला. आरोग्य मस्त वरण भात केलेला आहे.
भेंडी पण देऊ?
नाही, भेंडी नको. काही जेवण वगैरे झाले आणि आता मला आहे ना खूप जास्त झोप येत होती, तर आता मी ना झोपून राहतो मस्त. आता मी झोपेतून उठलोय. मी 2 वाजता झोपलो होतो. आता वाजले 5:30, म्हणजे 1 2 3 4, 4.5 घंटे झोपलो मी. आणि 4.5 घंटे कसे झोप लागले मला काही समजलेच नाही. आता उठले, आता फ्रेश होतो थोडा वेळ. 4.5 घंटे बापरे. आता मला रात्री झोप येते का नाही त्याचा धाक आहे. आता आपण जाऊ खाली, चला. आणि आरोही दिदी मला जेव्हा उठवायला आली ना तेव्हा मला काय वाटलं सकाळ झाली.
मला म्हणतो अमोल कुठे आहे? म्हणलं हे असं काय बोलतंय. मग नंतर मला कळालं हे झोपेत बडबडतंय.
मला वाटलं सकाळ झाली, लेट झाला असेल शाळेला, 7:30 8 वाजले, त्यामुळे तुम्हाला उठवायला आले.
किती झोपला हर्षद तू, बापरे बाप.
मी 2 वाजता झोपलो.
2 वाजता झोपला आणि मी त्याला 5:30 वाजता उठवलं.
म्हणजे 1 2 3 3.5 घंटे, 3.5 घंटे.
आता रात्री काही झोपत नाही तू. आता रात्री काही झोपत नाही.
बघू आता रात्री. म्हणजे जाऊ दे ना, रात्री ब्लॉग एडिट करायला होतं ना.
आणि उद्या शाळेत?
मग उद्या शाळेत ना.
मग रात्री झोपलं नाही तर उद्या सकाळी जाग येईन का लवकर?
येते अलार्म लावून. आमच्या सोसायटीतल्या ना लहान लहान पोरांनी ना पुऱ्या भिंती चिखलन खराब करून टाकल्या त्या. हे पा कोण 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 आता हात वरती करा. हे पा हे 1 2 3 4, 4 जणी पुरी भिंत साफसफाई अभियान चालू आहे आता. जाऊ दे, जाऊ दे.
अरे त्यांना सगळे याच्या सोसायटीच्या बाहेर
करा करा सगळं साफ करा. आता श्लोकन मी ना सायकल खेळतोय. ही श्लोकची सायकल आहे आणि ही माझी सायकल आहे. पण सायकल भारी आहे, पण लय हार्ड जाती. आता परत मी सायकल एक्सचेंज करतोय. ही याला देतोय, तोंड दाखवतो. हा. <laughs> तुला काय झालं रे रडायला?
गाई, ज्याला याचे घरचे बोलले त्यामुळे तो रडते. आता मी याची घेतली, तू ती घे.
हर्षद तर आहे ना सोसायटीमध्ये मस्त एन्जॉय करतोय.
ही सायकल तर लय उंच आहे, आडवी आहे. अरे बाप.
सगळे बच्चे कंपनी ना सोसायटीत जमा झालेली आहे, मस्त सायकलवर फिरताय खाली. हर्षदला पण आवाज देतो, खूप वेळचा खेळतोय आता खाली. लगेच खाली आहे. मी टीव्ही वरती शिवचरित्र लावलेलं आहे, आपल्याला ऐकायचंय. जा, लवकर ये.
यस, लवकर. गाईज, आता मी खेळून पण आलेलो आहे. आता मला जायचं आहे खाली, कारण की दादांनी ना शिवचरित्र लावलेलं आहे. आपण आता आहे ना शिवचरित्र ऐकू. आता आहे ना निवृत्ती दादा, मयूर दादा, मम्मी पप्पा सर्व आलेले आहे आणि आता आहे ना सर्व जेवायला बसते. आणि अमोल दादा राहिला, अमोल दादा पण आलेला आहे. अमोल दादाच कॉम्बो पा.
किती भारी.
कॉम्बिनेशन पा.
काय म्हणताय याला?
याला आता आपल्या ऑडियन्सला विचार, काय म्हणता सांगा बरं काय.
सांगा, कमेंट मध्ये सांगा नक्की.
आता आम्ही सगळे ना जेवायला बसलोय. आज जेवायला आहे वांग्याची भाजी, पोळी, अजून काही?
वरण पण आहे.
वरण एवढं संपल्यावर घेतो. गाईज, आता मी आलोय वरती आणि आता वेळ झाली ब्लॉग या ठिकाणी एंड करायची. आणि तुम्हाला माहिती, मी एक चॅलेंज घेतलेलं आहे. मला 66 दिवसात आहे ना 46,000 सबस्क्रायबर करायचे. तर मी तर डेली ब्लॉग टाकणारच आहे, पण यासाठी ना मला आहे ना तुमची सुद्धा मदत लागणार आहे, कारण की मी ना डेली व्हिडिओ टाकतोय ना, तर तुम्हाला आहे ना त्या व्हिडिओला आहे ना तुमच्या भावा बहिणींना, लहान मुलांना, मम्मी पप्पाला, फॅमिली ग्रुपवर, फ्रेंड्स ग्रुपवर व्हिडिओची लिंक आहे ना शेअर करायची, डेली कमेंट करत जायचं आहे, व्हिडिओला लाईक करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचे. डेली आपले 9 वाजता व्लॉग येत असतात, तर डेली आपले व्लॉग पाहिजे. आणि मी मोठा व्लॉगच नाही तर मी मिनी व्लॉगसुद्धा टाकतोय यूट्यूबवरच, मिनी व्लॉग प्लस मोठा व्लॉग. आणि इंस्टाग्रामवर पण माझी ID आहे harshad_gadekar_26, तर यावर पण मी ना मिनी व्लॉग टाकतोय डेली. आणि तर आता वेळ झाली व्लॉग या ठिकाणी एंड करायची आणि आजचा व्लॉग आपला स्कूबी सोबत एंड होतोय. तर स्कूबी पण म्हणती आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्कूबी म्हण, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
हर्षदच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
बघा, स्कूबी म्हटलेली आहे. आता तुम्ही पण लवकर सबस्क्राईब करून घ्या. भेटूया नेक्स्ट ब्लॉग मध्ये. बाय.